लग्नात घर व गाडी घेण्यासाठी 5 लाख रुपये न दिल्याने पत्नीने पत्नीचा छळ केला. त्याने एका महिलेशी अनैतिक संबंध ठेवले, तसेच पत्नीच्या संमतीविना एका महिलेशी लग्न केले. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. राहुल दर्शन जगताप, वय 42, राहणार सनफ्लॉवर अपार्टमेंट, कोंढवा, पुणे असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. यातील फिर्यादी स्नेहल राहुल जगताप, वय 37, राहणार विश्राम हाऊसिंग सोसायटी, सोलापूर हिचा 2011मध्ये राहुल याच्याशी विवाह झाला. त्यानंतर ती नांदण्यास सासरी गेली. लग्नात व रिसेप्शनमध्ये घर व गाडी घेण्यासाठी 5 लाख रुपये दिले नसल्याने राहुल याने स्नेहल हिचा मानसिक छळ केला. तो लग्नासाठी तुझ्यापेक्षा चांगल्या मुली मिळाल्या असत्या असा टोमणा सतत मारायचा. पत्नी असतानाही त्याने एका महिलेशी अनैतिक संबंध ठेवले. उलट स्नेहल हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला शिवीगाळ करतानाच शारीरिक व मानसिक त्रास दिला. या सर्व प्रकारामुळे सदर विवाहिता त्रासली असतानाच त्याने तिच्या संमतीविना दुसरा विवाह केला. त्याचा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला आहे. लग्नात व रिसेप्शनमध्ये स्नेहल हिच्या आईवडिलांनी हुंडा म्हणून 25 तोळे सोने दिले होते. ते त्याने स्वतःकडे ठेवून घेतल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.